धुवाधार पावसाने मानकापूरला झोडपले, उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, हवामानात बदल. 18/4/2024 रोजी गुरुवारी संध्याकाळी 6 वाजता आणि रात्री 10 वाजता पावसाने चांगली सुरुवात करून झोडपले. आधीच उकाड्याने हैराण झालेल्या मानकापूरच्या नागरिकांना आज पाऊस पडल्यामुळे दिलासा मिळाला असून लगेचच हवामानात बदल झाला आहे. कडक उन्हामुळे पिके करपू लागली होती. आजच्या पावसामुळे पिकांना सुद्धा दिलासा मिळाला असून शेतकरी राजा सुखावला. पावसाच्या या आगमनीच्या घडामोडीमध्ये लाईट मात्र सारखं ये जा करत करेक्ट कार्यक्रम करत होती. आधीच मानकापूरला कोणी गुरु नसल्यामुळे लाईट कितीही वेळा गेले तरी अधिकाऱ्यांना कोणीही जाब विचारायला पुढे धाडस करत नाहीत. काही लोकांचा लाईटच्या बाबतीत दिखाऊपणा असतो, मात्र त्या दिखाऊपणाला आजपर्यंत हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांनी दादच दिली नाही. आज मात्र पडलेल्या पावसाच्या गारव्यामुळे लाईट गेलेल्याचा काहीच फरक पडला नाही. एकंदरीत आजच्या या पावसामुळे थोडा उष्मा कमी झाला असून आता थोडं समाधान वाटत आहे, असं मानकापूर गावचे एक प्रगतशील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते शाहीर कुंभार यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. या पावसाच्या आगमनाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.